आता एक बातमी येते पारनेर तालुक्यातून. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पारनेर येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेसाठी शेजारच्या तालुक्यातून महिला आणण्यात आल्याचं उघडकीस आलंय. यासाठी महिलांना 500 रुपये रोजगार, साडी आणि जेवणाचं आमिष दाखवण्यात आल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातून माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पवार यांच्या यापूर्वीच्या सभेला गर्दी न जमल्यामुळे त्यांनी दाते यांची खरडपट्टी काढल्याची माहिती मिळतीये. तर या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता दाते यांनी आपल्या कार्यकर्त्यांना गर्दी जमा करण्याचं टार्गेट दिलं होतं. हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रति महिला 1000 रुपये हा दर निश्चित करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात त्यांना प्रति महिला 500 रुपयेच देण्याचं कबूल करण्यात आलं. तर सभेला उपस्थित राहिल्यास ही रक्कम मिळेल आणि जेवणाची सोय तसेच एक साडी मिळेल असं आमिष या महिलांना दाखवण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात सभेला वाहनातून जरी आणण्यात आलं असलं तरी इतर कोणतीही सोय करण्यात आली नसल्याचं या महिलांनी सांगितलंय. साडी आणि जेवणाची केवळ थाप मारण्यात आली आणि काही जणींच्या तर हातात 500 रुपये ठेवल्याचं या महिलांनी सांगितलं. दरम्यान बाहेरून गर्दी बोलविण्याची वेळ दाते यांच्यावर आल्यानं हा विषय नागरिकांमध्ये चांगलाच चर्चेचा ठरलाय. Bureau report, news today 24, Parner.
कुठं आलं तिकडं?
सभेला.
काय काय होईल सभा कोणाची होती? जर उमेदवार कोण आहे?
आम्हाला फक्त आणलं सभा चला म्हणून आम्ही आलो.
जेवण खाऊन झालं का? पैसे रोज वगैरे भेटला का?
नाही.
अजून नाही भेटलं. मग सांगितलं होती काशीनाथ दाते, सुविजी भाऊ काहीच माहीत नाही. फक्त अजित पवार साहेब सांगितलं, घेऊन आले.
म्हणले चला, आम्ही आलो नाही.
कुठं आले मावशी तुम्ही?
आम्ही भिंगारच्या.
कुठं आले त्या?
सभेला.
कुठं?
पारनेर.
कोणा सभा होती?
माहित नाही.
कोणी बोलवलं होतं?
माहित नाही.
कसं आणलं तुम्हाला?
गाडीत.
काय पैसे पाणी काही?
काहीच नाही.
पार नाही. उमेदवार कोण माहिती तुम्हाला?
हो. नाही माहित.